नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आर टी ई ॲप्लिकेशन भरण्यास सुरू झाले आहेत, त्याचं प्रोसेस काय आहे, सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालय दिनांक तेरा दोन दोन हजार सव्वीसला आर टी ई याचं हे सर्व ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं हे सर्व माहिती या परिपत्रकमध्ये देण्यात आलं आहे. विषय बघा, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचे अधिकार अधिनियम दोन हजार नऊनुसार दुर्बल व वंचित घटकाकरिता पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश सन दोन हजार सव्वीस सत्तावीस प्रक्रियेबाबत सुधारित सूचना. आता हे सर्व आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे आणि कसं भरायचं ऑनलाईन ॲप्लिकेशन तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचे अधिकार अधिनियम दोन हजार नऊमधील कलम बारा सी एकनुसार दुर्बल व वंचित घटकातील बालकांना स्वयं अर्थसहाय्यित शाळा व विनाअनुदानित शाळा या शाळामध्ये आर टी ई पंचवीस टक्के सन दोन हजार सव्वीस सत्तावीस या वर्षासाठी प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येत आहे. शासन निर्णय बारा दोन दोन हजार सव्वीसनुसार बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊनुसार वंचित व दुर्बल घटकातील बालकांना पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया राबवण्याबाबत सुधारित सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार क्षेत्रीय स्तरावरील सर्व संबंधित कार्यालय व बालकांच्या पालकांनाही खालील सूचनाचे काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावे. बालकांच्या पालकाकडून आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया दिनांक सतरा दोन दोन हजार सव्वीस ते दहा तीन दोन हजार सव्वीस या कालावधीपर्यंत या वेबसाईटवरती student Maharashtra dot government dot in या पोर्टलवरती ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. हे सर्व आपल्याला ही लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली आहेत. ऑनलाईन प्रवेश अर्ज प्रक्रियाबाबत मार्गदर्शक सूचना. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचे अधिकार अधिनियम दोन हजार नऊमधील कलम बारा सी एकनुसार दुर्बल व वंचित घटकातील बालकांना स्वयं अर्थसहाय्यित शाळा, विनाअनुदानित शाळा या शाळेमध्ये इयत्ता पहिली किंवा पूर्व प्राथमिक वर्ग या स्तरावर पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियाकरिता पालकांना student Maharashtra government dot in या पोर्टल या संकेतस्थळावरती प्रक्रिया ॲप्लिकेशन अर्ज करायचा आहे. वंचित घटकातील बालकांमध्ये खालील प्रवर्गातील समावेश होतो. कोणकोणते आहे वंचित घटक? तर बघा, पहिलं अनुसूचित जमाती एस सी, इतर मागासवर्गीय मागासवर्ग ओ बी सी, अनुसूचित जमाती एस टी, विमुक्त जाती, भटक्या जमाती, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड असं या ठिकाणी अनाथ बालके, दिव्यांग बालके, कोविड प्रभावित बालके या ठिकाणी लक्ष द्यायचे. कोविड प्रभावित बालकेसुद्धा या ठिकाणी पात्र आहेत. हे सर्व टेबलमध्ये देण्यात आले. हे सर्व तुम्हाला जर हा परिपत्रक डाउनलोड करायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे. आर्थिक वर्षामध्ये पालकांचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी आहे अशा पालकांचा बालकांचा आर्थिक दुर्बल घटकामध्ये समावेश होतो. बालकांच्या पालकांना त्यांच्या निवासस्थानाच्या ठिकाणापासून एक किलोमीटर किंवा त्यापेक्षा कमी अंतरावर शाळा आर टी ई पोर्टलवर दिसतील. पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरिता विचारपूर्वक दहा शाळांची निवड करण्यात यावी. पालकांनी अर्ज भरताना शाळेपासून ते घरापर्यंत हव हवाई अंतर हे गुगल मॅपने निश्चित करावायचे असल्याने शाळा निवडताना अंतराची बाब लक्षात घेऊन पालकांनी बलूनद्वारे निवासस्थानाचे ठिकाण निश्चित करण्याकरिता तो बलून जास्तीत जास्त पाच वेळा निश्चित करता येईल याची नोंद घ्यावी. त्यामुळे पालकांनी निवासस्थानाचे लोकेशन अचूक नमूद करावे. सात नंबर, प्रवेश प्रक्रियेबाबत विहित मुदतीमध्ये परिपूर्ण अर्ज भरला जाईल याची दक्षता घ्यावी. अर्ज सादर करण्याच्या अंतिम कालावधीमध्ये इंटरनेट अथवा इतर तांत्रिक अडचणीमुळे परिपूर्ण अर्ज सादर करण्यामध्ये व्य व्यत्यय व्यत्यय येण्याची शक्यता नाकारता येणार नाही. सबब शक्य तितक्या लवकर अर्ज सादर केला जाईल याची दक्षता घेण्यात यावी. प्रवेश प्रक्रियेबाबत आपणास काही समस्या असल्यास आर टी ई पोर्टलवर मदत केंद्राची माहिती देण्यात आलेली आहे, त्याची त्यांच्याशी संपर्क करून समस्येचे निराकरण करण्यात यावे. पालकांना ऑनलाईन अर्ज करताना अचूक माहिती भरावी. उदाहरणार्थ घरचा पत्ता, बालकांचा जन्मदिनांक, उत्पन्न प्रमाणपत्र, दिव्यांग प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, इतर सर्व काही अचूक माहिती भरण्यास आश्वासन दिले आहे. नंतर आपल्याला अकरा नंबर आहे, ज्या बालकांना यापूर्वी आर टी ई पंचवीस टक्के अंतर्गत शाळेत प्रवेश घेतला असल्यास सदर बालकांना पुन्हा अर्ज करता येणार नाही. यापूर्वी पंचवीस टक्के पर प्रवेश प्रक्रियेअंतर्गत प्रवेश मिळालेल्या बालकांची चुकीची माहिती भरून पुन्हा प्रवेश अर्ज भरल्याचे निदर्शनास आल्यास सदर प्रवेश अर्ज रद्द करण्यात येईल. तसेच पालकांना एकच परिपूर्ण अर्ज सादर करावा. एकापेक्षा अधिक अर्ज भरल्यास निदर्शनास आल्यास एकही अर्ज लॉटरीसाठी विचारात घेतला जाणार नाही. बालकांच्या पालकांनी आर टी पंचवीस टक्के अंतर्गत ऑनलाईन अर्ज भरतेवेळी खालील कागदपत्रे अपलोड करणे अनिवार्य आहे. आता कोणकोणते तुम्हाला कागदपत्रे या ठिकाणी अपलोड करायचे ॲप्लिकेशन करताना? पहिलं, बालकांच्या पालकांच्या आई किंवा वडिलांचे आधार कार्ड अनिवार्य. अनाथ बालक असल्यास जे पालक त्यांच्या सांभाळ करतात त्यांचे आधार कार्ड अनिवार्य. दुसरं, बालकांच्या जन्माचे प्रमाणपत्र, वास्तव्याचे पुरावा अनिवार्य. तिसरं, भाडेतत्वावर राहणाऱ्या पालकांच्या बाबतीत दुय्यम निबंधक कार्यालयाच्या नोंदणीकृत भाडेकर करारनाम्याची प्रत आवश्यकता सर्व घटकांना अनिवार्य.
सामाजिक वंचित घटक पालकांच्या बालकांच्या जातीचा दाखला व अपंगत्वाचे प्रमाणपत्र अनिवार्य, परराज्यातील जातीचे प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार नाही. आर्थिक दुर्बल घटकातील बालकांच्या पालकांचा उत्पन्न दाखला रुपये एक लाख एक लाखपेक्षा कमी उत्पन्न दोन हजार तेवीस चोवीस किंवा चोवीस पंचवीस या वर्षातील उत्पन्नाचा दाखला ग्राह्य समजण्यात येईल. बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, चोवीस पंचवीस या वर्षातील उत्पन्नाचे दाखला ग्राह्य धरण्यात येणार आहेत. तर आपला जर नवीन आपण काढलं नसेल तर चोवीस पंचवीस तर आपण त्या ठिकाणी अपलोड केलं तरी चालणार आहे. बालकांचं मोफत व सक्तीच्या शिक्षणाचे अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अंतर्गत पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियाकरिता आवश्यक कागदपत्रे तपशील खालीलप्रमाणे आहे. आता मी सर्व काही कागदपत्रे तुम्हाला या ठिकाणी द जे आहे ते तुम्हाला मी या ठिकाणी दाखवलं. निवास पुरावा पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरिता आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात, ज्या कार्यक्षेत्रात स्वतःच्या मालकीचे निवासी व्यवस्था असल्यास या त्या निवासी पुराव्याकरिता रेशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, वीज देयक, टेलिफोन देयक, प्रॉपर्टी टॅक्स, घरपट्टी, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, आधार कार्ड यापैकी कोणताही एक पुरावा ग्राह्य धरण्यात येणार आहे. पंचवीस टक्के प्र प्रवेश प्रक्रियेकरता आपण ज्या कार्यक्षेत्रात शाळा निवडत आहात उक्त कार्यक्षेत्रामध्ये स्वतःच्या मालकीची निवासस्थानी व्यवस्था नसल्यास भाडेकरांना ग्राह्य धरण्यात येईल. सदरच्या भाडेकरांना हा दुय्यम निबंधक कार्यालयाचे नोंदणीकृत असणे अनिवार्य आहे. भाडेकरांना हा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा व त्यांच्या कालावधी अकरा महिन्याची किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीचा असावा. जे पालक रहिवासी पुरावा म्हणून भाडेकरांची प्रत जोडतील त्याच्या निवासस्थानाची पडताळणी करण्यात येईल. ज्या ठिकाणी भाडेकरारनामा दिला असेल त्या ठिकाणी बालक बालक पालक राहत नाही असे आढळून आल्यास त्या बालकांचा प्रवेश मिळाला असल्यास तो रद्द करण्यात येईल. या पद्धतीने हे सर्व काही माहिती आहे. जे हे सर्व पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आणि तुम्ही डाउनलोड करू शकतात. आपल्याला पुढचं जे ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं ते तुम्हाला मी लाईव्ह दाखवणार आहे. जन्मतारखेचं पुरावा, ग्रामपंचायत, मनपा, नगरपालिका यांच्या दाखला, रुग्णालयातील एन एस रजिस्टरमधील दाखला, अंगणवाडी बालवाडीतील रजिस्टरमधील दाखला, हे सर्व आपल्याला त्या ठिकाणी ॲक्युरेट सर्व काही बालकांचं आपल्याला डॉक्युमेंट काढायचे आणि जे इतर डॉक्युमेंट तुम्हाला मी या ठिकाणी म्हटलं ते सर्व काही डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचं आहे. आता जास्त लाँग होणार आहे व्हिडिओ, त्याच्यामुळे मी हे सर्व काही शॉर्टमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो आणि तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट करा. तर बघा हे सर्व तुम्हाला मी या ठिकाणी माहिती दिली आहे आणि आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं आर टी ए पोर्टलवरती लाईव्ह मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जसं व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येऊन जाणार आहे. धन्यवाद.